पालकमंत्रीची धुरा तुम्ही स्वीकारली, ती काय फक्त राजकारण करण्यासाठी स्वीकारली? तुम्हाला सोलापूरचा इतिहास माहित नाही, तुम्हाला सोलापूरच्या हुतात्म्यांची नावं माहित नाही. म्हणजे अतिशय निषेधार्ह गोष्ट आहे.
सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आयोजित स्वातंत्र्य दिनाच्या ध्वजारोहण कार्यक्रमात पालकमंत्री जयकुमार गोरे भाषण करत असताना सोलापूरच्या चार हुतात्म्यांपैकी हुतात्मा कुर्बान हुसेन यांचे नाव त्यांच्या भाषणातून राहिल्याने वादंग निर्माण झाला आहे.
1930मध्ये सोलापूर शहराने 4 दिवस स्वतंत्र सोलापूर म्हणून ओळख मिळवली होती, जिथे लोकांनी ब्रिटिश राजवटीला आव्हान देत स्वराज्याची झलक दाखवली होती. श्री शंकरराव जाधव, श्री मल्लाप्पा धनशेट्टी, श्री जगन्नाथ शिंदे आणि श्री किसन साहदा तसेच अनेक ज्ञात अज्ञात शूरवीरांचे बलिदान हे सोलापूरच्या स्वातंत्र्य लढ्याचे तेजस्वी प्रतीक असून हा इतिहास आजही सर्वांसाठी प्रेरणादायक असा आहे.
हुतात्मा कुर्बान हुसेन यांचं नाव राहिल्याने काँग्रेस पक्षाने हा संपूर्ण सोलापूरचा अपमान असून याबाबत माफी मागावी, अन्यथा जनआंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. पालकमंत्री गोरे यांनी तात्काळ स्पष्टीकरण देत सांगितले की हा विषय मोठा करण्यासारखा नाही, मात्र नाव राहणं चुकीचं आहे. तुम्हाला माहिती आहे मी या जिल्ह्यात नवीन आहे आणि सर्व स्वातंत्र्य सैनिक म्हणालो होतो, असे त्यांनी सांगितले.
मी आपल्या सगळ्यांना सांगेन की एखाद्याचं मी बाकी सर्व स्वातंत्र्य सैनिकांचं असं म्हटलेलं आहे. त्यामुळं आपण मला वाटतंय याचा खूप मोठा विषय होणं अपेक्षित नाही, पण नाव राहणं हे चुकीचं आहे. या संदर्भात मी आपल्या सगळ्यांना माहिती आहे की यामध्ये नवीन आहे. या जिल्ह्याच्या अनुषंगाने मी जे जे मला शक्य होतं, जे जे मला माहिती होती सगळ्यांची नावं घेतली. पण ती नावं घेत असताना बाकी सगळ्या हुतात्म्यांसाठी मी हुतात्म्यांना अभिवादनही केलेलं आहे, संवेदनाही त्यांच्याप्रती व्यक्त केलेलं आहे.
दरम्यान काँग्रेस प्रदेश प्रवक्ते काकासाहेब कुलकर्णी यांनी या घटनेवर तीव्र प्रतिक्रिया नोंदवली. ते म्हणाले, भारताच्या स्वातंत्र्यपूर्व काळात सोलापूरला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी चार हुतात्म्यांनी प्राणांची आहुती दिली. त्यातील हुतात्मा कुर्बान हुसेन यांचे नाव विसरणं म्हणजे फक्त त्यांचा नव्हे तर संपूर्ण सोलापूरचा अपमान आहे, असे कुलकर्णी म्हणाले.
ज्या पद्धतीनं सोलापूर देशाच्या स्वातंत्र्यापूर्वी सोलापूर स्वतंत्र झालं, त्या चार हुतात्म्यांपैकी एक म्हणजे कुर्बान हुसेन, आणि कुर्बान हुसेनांचं नाव जयकुमार गोरेजी विसरतात. हे अतिशय निंदनीय आहे, अतिशय निषेधार्ह आहे. मला मगाशीच एका वृत्तवाहिनीवर मला मगाशी बघायला मिळालं, समाज माध्यमातून बघायला मिळालं आणि पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला जयकुमार गोरेजींना की तुम्ही एक नाव विसरलं, तर ते म्हणतायत एवढा काय मोठा विषय नाही. म्हणजे हे सांगायला सुद्धा त्यांना खेद वाटत नाही. म्हणजे हा नुसता कुर्बान हुसेनांचा अपमान नाही, तर हा अपमान सोलापूरकरांचा अपमान आहे. ज्या पद्धतीनं सोलापूरच्या पालकमंत्रीची धुरा तुम्ही स्वीकारली, ती काय फक्त राजकारण करण्यासाठी स्वीकारली? तुम्हाला सोलापूरचा इतिहास माहित नाही, तुम्हाला सोलापूरच्या हुतात्म्यांची नावं माहित नाहीत. म्हणजे अतिशय निषेधार्ह गोष्ट आहे. जाणीवपूर्वक या देशातला अल्पसंख्याक समाजाला टार्गेट करण्याचं पाप सत्ताधाऱ्यांकडनं होत आहे आणि याचीच प्रचिती पुन्हा एकदा आज सोलापूरमध्ये आलेली आहे.